आता आम्ही बागेत आणलेला आहे बघा, मास्तर आणलाय बागेत.
पीटीचा मास्तर आहे मी.
कन्सल्टंट आणलाय.
पीटीचा मास्तर आहे मी, पीटी.
आता ही सांगायला लागला आम्हाला की ह्याच्यात काहीतरी औषध सोडा म्हणून फुगायला. काही द्राक्ष काय आमचे फुगाना गेले.
हे जरा फुगलं नाही रे. हो भाई, फुगलं नाही.
सांगा मास्तर, काय करायचं ते?
फुगलं नाही रा, औषध मारा कुठलं तर.
औषध मारायचं नसतं, सोडायचं असतं.
औषध सोडा मारा.
हा, मारायचं नसतं, सोडायचं असतं. फुगवणीचं औषध.
भाऊ, आपली पण आयडी.
05234 वगैरे.
आपली पण आयडी मोहन दोरकर 1171, फॉलो करून घ्या.
बर, इथंच प्रमोशन चालू केलं काय? इथल्या इथंच आमच्याच व्हिडिओ मध्ये.
इथं इथं सांगायचं असतं आपलं सबस्क्राईब. ही झाडं बिडे तोडावी. हा, कसली करून टाकली बाग, मी नव्हतं तर.
आता कधी तो तुम्ही आता 4 महिन्यात एकदा सांगायला काहीतरी.
विकत घेतली म्हणजे येडच आहे आम्ही इकडे.
मग काय.
इकडून कुठे कुठे गेले आमची.